नमस्कार दर्शकांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर दर्शकांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो एक जबरदस्त उपाय. जर आपल्या घरामध्ये पती पत्नीमध्ये भांडणे होत असतील, वादविवाद होत असेल तर हा प्रयोग आपल्यासाठी खूपच उपयुक्त ठरणार आहे. ह्या उपायाने आपल्या घरामध्ये पती पत्नीमध्ये कसल्याही प्रकारचा वादविवाद होणार नाही आणि आपलं वैवाहिक जीवन एकदम सुखामध्ये पार पडेल. तर दर्शकांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक जरूर करा आणि अशा प्रकारे उपाय मंत्र पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया हा उपाय कसल्या प्रकारे करायचा आहे. हा उपाय विशेषतः माता भगिनींनी करायचा आहे, पण पुरुषसुद्धा हा उपाय करू शकतील. तर सर्वप्रथम दर्शकांनो, आपल्याला पूजेचे साहित्य घ्यायचे आहे. पूजेच्या साहित्यामध्ये सर्वप्रथम आपण पांढऱ्या चंदनाचे पेस्ट घ्या, म्हणजे गंध घ्या. त्यानंतर 2 बिल्वपत्र, 2 पांढऱ्या धोत्र्याची फुले, धूप, एक दिवा लावा आणि एक रुद्राक्षाची माळ घ्या. अशा प्रकारे पूजेचे साहित्य घेऊन आणि सोबतच 108 न फुटलेल्या अक्षता घ्या. तर ह्या प्रकारे आपल्याला पूजेचं सामान घ्यायचं आहे. आणि यानंतर म्हणजे हा प्रयोग आपल्याला करायचा आहे शुक्रवारी, ज्या शुक्रवारी पूर्वाषाढा नक्षत्र येईल त्या शुक्रवारी हा प्रयोग चालू करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पूजेचे साहित्य घेऊन आपण आपल्या पूजास्थानी, घरामध्ये ज्या ठिकाणी पूजास्थान आहे तिथे कोणत्याही प्रकारच्या आसनावर बसून आपल्या पुढे एक शिवलिंग ठेवा. सर्वप्रथम शिवलिंगाला एक तांब्या जल अर्पित करा आणि त्यानंतर महादेवाची यथाशक्ती पूजा करा. सर्वप्रथम महादेवाला पांढऱ्या चंदनाचा गंध लावा आणि त्यानंतर हळद लावा आणि कुंकू लावायचा असेल तर शिवलिंगाच्या खालच्या बाजूला लावा. शिवलिंगाच्या डोक्यावर कुंकू लावू नये असा शास्त्रामधील नियम आहे. तर दर्शकांनो, अशा प्रकारे त्यानंतर 2 बिल्वपत्र महादेवाच्या डोक्यावर ठेवा, म्हणजे अर्धांगी पार्वती असते, त्यामुळे महादेवाला कधीही एक बिल्वपत्र अर्पित करू नये. तर 2 बिल्वपत्र डोक्यावर ठेवा शिवलिंगावर आणि त्यानंतर 2 धोत्र्याची फुले शिवलिंगावर ठेवा, म्हणजे महादेवाच्या डोक्यावर ठेवा. त्यानंतर 108 अक्षता अर्पित करा महादेवाच्या डोक्यावर आणि बाकी अक्षत महादेवाच्या आजूबाजूने टाका. तर अशा प्रकारे पूजा करून सुगंधी धूप लावून, दीप लावून रुद्राक्षाच्या माळेवर ओम नमो भवानीपती मम सौभाग्यवर्धय सर्व सुखम देही कुरु कुरु स्वाहा ह्या मंत्राचा 11 माळ जप करा. तर अशा प्रकारे माता भगिनींनी किंवा पुरुषांनी सुद्धा हा प्रयोग नियमित 21 दिवस करायचा आहे. तर दर्शकांनो, अशा प्रकारे जर प्रयोग केला तर ह्या प्रयोगाने पती पत्नीमध्ये वैमनस्य, त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण होईल, त्यांच्यामध्ये कधीही वादविवाद होणार नाही आणि वादविवाद काही असतील तरी ते सुटतील. तर दर्शकांनो, हा प्रयोग प्रत्येकासाठी, प्रत्येकाच्या घरामध्ये वादविवाद सोडण्यासाठी, वादविवाद मिटवण्यासाठी खूपच प्रभावी आहे. आणि ह्या प्रयोगाने कोणाच्या माता भगिनी सासरी त्रास होत असेल तरी ह्या प्रयोगाने त्यामध्ये लाभ मिळेल आणि माता भगिनीचे जीवन, वैवाहिक जीवन चांगल्या प्रकारे जाईल. तर हा उपाय खूपच छान आहे आणि हा मंत्रसुद्धा खूप शक्तिशाली आहे. हा मंत्र आहे महादेवाचा आणि हा मंत्र स्त्रियांचे सौभाग्यवर्धन करणारा आणि पूर्णपणे वैवाहिक सुख देणारा आहे. तर माता भगिनींनी निश्चितच हा मंत्र जाप करा, हा प्रयोग करा आणि सोबत पुरुषांनीसुद्धा हा प्रयोग करू शकता. तर अशा प्रकारे प्रयोग करून आपल्या वैवाहिक जीवनाला आनंदी करा. तर दर्शकांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.